तो कुठल्या जॉबला होता, किती शिक्षण झालं त्याचं, हे सगळं सांगेन.
माझं नाव गंगाप्रसाद तुकाराम गजले. मी राहणार वाघी, तालुका जिल्हा नांदेड येथील आहे आणि माझा जॉब होता एच डी एफ सी बँकेमध्ये. कलेक्शनला जाते वेळेस माझा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर मी मणका गेला. मणका गेल्याच्या नंतर येसुसाई दवाखान्यात गेलो, तिथं पण बरं झालं नाही. त्याच्यानंतर सुलतानपूरला गेलो. सुलतानपूरमध्ये टू डी सगळं पूर्ण चेकअप केलं. पूर्ण चेकअप केल्यानंतर सुद्धा माझा इलाज झाला नाही. त्यानंतर मी शेवेला आलो. शेवेला आल्यानंतर माझ्याकडे गोळ्या होत्या. कारभाऱ्याला विचारलो, कारभारी मामा गोळ्या घेऊ का? कारभारी म्हणले, तू तुझ्या विश्वासावर गोळ्या घ्यायच्या तर घे, ना नको घेऊ. मी पूर्ण गोळ्या बंद केल्या. गोळ्या बंद केल्याच्या नंतर आता आज मला दहा महिने झालेत आणि मी कुठलीही गोळी न घेता मग पूर्ण आजार बरा झालेला आहे. सेवा करत करत.
विचार करा, ह्या मुलाला त्या ठिकाणी आता तुम्हाला मणक्यात गॅप म्हणजे याचा अर्थ कळतो ना, की मणक्यात गॅप पडल्याच्या नंतर माणसाला कुठलं काम होत नाही, कुठलं काम करण्याची मनस्थिती निर्मित होत नाही. महिलाला माहित आहे, पुरुषाला माहित आहे. आणि एक लक्षात ठेवा, त्यानं पैसा घालून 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 कंटाळल्याच्या नंतर त्याला शेवट कोणतं भेटलं, मार्ग कुठे भेटला? शेवटचा मार्ग म्हणजे बाळू मामा. एक लक्षात ठेवा, म्हणून मामानं सांगितलेलं आहे. अरे ह्या जगामध्ये सगळं करून करून थकलाव ना, शेवटच्या टोकाला मीच भेटत असतो, म्हणजे माझ्याशिवाय तुम्हाला दुसरा कोणी भेटत नाही. पण हे विचार करा, कारण ही बाळूमामाची पालखी आहे. ही पालखी म्हणजे पवित्र ठिकाण आहे, पवित्र अग्नी आहे. कारण हे चांगलं आहे, तुम्हाला ऐकायला भेटतंय, चांगलं झालेलं ऐकायला भेटतंय, मग वाईट झालेलं किती असेल या बाळूमामाच्या मागं. कारण ज्यांना वाईट विचारांना, वाईट भावनेनं मामाची संगत किंवा मामाच्या शेळ्या मेंढ्याला त्रास दिलेलं, त्याला किती मामाला धडे शिकवले असतील, त्याचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. नुसता सोपा नाहीये मामा. त्याच्या मेंढीला जरी त्रास झाला तर तो मामा सोडत नाही, मेंढीला त्रास झाला तरी सोडत नाही. विचार करा मामा कसा असेल इथं. त्या ठिकाणी हा मुलगा ज्या सेवेला ह्याच्या आई, त्याचा भाऊ, सगळे कुटुंब आलं. आमची पालखी आहे कुठं होती बाबा? नांदेड, म्हणजे ह्याच्या नांदेड हायवेवर होती. गंगनबेड म्हणून गाव होतं आणि त्या ठिकाणी आमची पालखी नरसी नायगावच्या पुढं पालखी होती. आणि पालखी असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी विचारले त्यानं, कारभारी काय करायचं? त्यानं सांगितलं बाबा अशी अशी घटना आहे. त्याला सांगितलं बाबा तू सेवेत थांब, तुझा जरी विश्वास मामावर असेल, भाव असेल, पण इथं सेवा कर राहते, कष्टाशिवाय देव भेटत नाही, सेवा कर, कसं तुझं आठ बरं होत नाही ते बघूत म्हणलं. त्याला मामाच्या जवळ सेवा करायला लागला. तेव्हा त्याने त्या गोळ्याबद्दल विचारलं, तेव्हाच त्याला सांगितलं बाबा एक गोळ्या पिळ्या तू बाजूला ठेव, तुझी इच्छा आहे का ती मा गोळ्या खायची तर खा, आणि खायची इच्छा नसेल तर सोडून दे.
तर मंडळी, खरोखर त्या मुलानं त्या दिवशीपासून गोळ्या बंद केल्या, आजपर्यंत गोळ्या बंद आहे. आता तो मुलगा घराकडे जाण्याच्या सेवा आणि त्याची चांगला शरीर प्रकृती ठणठण झाली, चांगला झाला तो, घरामध्ये आनंद निर्मिती झाला. कारण त्या ठिकाणी खरोखर तो मुलगा हळूहळू आता तो म्हणतोय, बाबा कारभारी मी इतके दिवस मी बरा झालो, आता ठणठण बरा झालो आणि आता मी घराकडे जाऊ म्हणतो. त्याच्या घराचं उद्दीपनाचा कार्यक्रम आहे, त्याच्या घरी कार्यक्रम आहे. तर त्याला सांगितलं, तू काळजी करू नकोस, मी तुला सोडतो, पण थांबावं लागेल. मी सांगतो तुला कधी सोडायचं त्या दिवशी सोडतो, फक्त तू स्थिर राहा, गडबड करू नको, वचवच करू नको. मला कारभारी सोडत नाही, पण पळून जाशील तर फुकट फसशील आजू, कारण एवढीच तुला भरती करीत बसावं लागतं. कारण हे बाळूमामा रिटर्न देव आहे, ध्यानात ठेवायचे, रिटर्न देव त्याला बाळूमामा म्हणतात. म्हणजे इथं त्याला चांगलाही करता येते आणि वाईट बी करता येते, त्याला बाळूमामा म्हणतात. चला माणिक. तुझं.